आज आपण अणू म्हणजे काय पाहणार आहोत. अणू म्हणजे ॲटम. आपण जे खातो, पितो, पाहतो, बघतो, अनुभवतो, हे सगळे पदार्थ, या सगळ्या वस्तू ह्या अतिशय लहानात लहान कणापासून बनलेल्या असतात, त्यालाच आपण अणू असं म्हणतो. आपल्याला काय सांगतील अणूची व्याख्या? The smallest particle of the element, it is called atom. मूलद्रव्याच्या लहानात लहान कणाला आपण काय म्हणत असतो? अणू असं म्हणत असतो. मग ह्या अणुविषयी संकल्पना मांडत असताना किंवा अणूचा अभ्यास करत असताना याच्यामध्ये हा अभ्यास काय आजचा नाही, हा अभ्यास अतिशय जुन्या काळापासून, पुरातन काळापासून, ऐतिहासिक काळापासून अणूचा अभ्यास केलेला आहे. विविध शास्त्रज्ञांनी त्यांची मतं मांडलेली आहेत, त्यांचे सिद्धांत मांडलेले आहेत, अणुप्रारूपे मांडलेले आहेत. वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी त्यांची मतं काय मांडलेली होती, अणुच्या बाबतीत त्यांचं मत काय होतं किंवा अणूचा उलगडा कसा झाला, अणूची अंतर्गत रचना कशी बाहेर आली, याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती आज घेणार आहोत. सर्वात सुरुवातीला अणुसिद्धांत मांडणारे काही शास्त्रज्ञ किंवा अणुप्रारूपे मांडणारे शास्त्रज्ञ आपण पाहणार आहोत. त्यालाच आपण इंटरनल स्ट्रक्चर ऑफ ॲटम असं म्हणतो. अणूची अंतर्गत रचना काय असते, कशा स्वरूपाची असते हे आपण पाहणार आहोत. सर्वात सुरुवातीला डाल्टन ह्या शास्त्रज्ञांनी असं सांगितलं होतं की अणू हा अतिशय लहानात लहान कण आहे, त्याचबरोबर तो इंडिव्हिजिबल म्हणजे अविभाज्य आहे, त्याचं विभाजन करता येत नाही, त्याचे तुकडे करता येत नाही, तर त्याचबरोबर तो एक फक्त गोळा आहे, कडक स्वरूपाचा गोल गोळा आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अंतर्गत रचना असावी असं डाल्टन यांना वाटलेलं नव्हतं. त्याचबरोबर त्या अणुमधलं सर्वत्र वस्तुमान हे सर्वत्र सारखं आहे असे डाल्टन सांगितलं होतं. त्यानंतर मात्र जे जे थॉम्सन ह्या शास्त्रज्ञांनी त्यांचं अणुप्रारूप मांडलं किंवा अणुसिद्धांत मांडला आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे तर एका ऋण प्रभारित कणांचा त्यांनी शोध लावलेला आहे आणि त्या ऋण प्रभारित कणालाच पुढे इलेक्ट्रॉन हे नाव देण्यात आलं होतं. आणि त्यांनी सुद्धा असं सांगितलं होतं की त्या अणुमध्ये, कुठल्याही मूलद्रव्याच्या अणुमध्ये धन प्रभार जो असतो तो सर्वत्र सारख्या पद्धतीने विखुरलेला असतो आणि त्याच्यामध्येच आपल्याला हा ऋण प्रभार पाहायला मिळतो असं त्यांनी सांगितलं. आणि अणुचं वस्तुमान सुद्धा सर्वत्र सारखं असतं असं जे जे थॉम्सन यांनी सुद्धा सांगितलं होतं. जे जे थॉम्सन ह्या शास्त्रज्ञानंतर रुदरफोर्ड ह्या शास्त्रज्ञांनी अणुविषयी सिद्धांत मांडला किंवा अणुप्रारूप मांडलं. त्यांनी एक प्रयोग केला होता. त्यांनी सोन्याचा अतिशय पातळ पत्रा घेतला आणि त्याच्यावर त्यांनी अल्फा कणांचा मारा केला. अल्फा कणांचा मारा केल्यानंतर त्यांनी असा निष्कर्ष काढला, असं अनुमान काढलं की कुठल्याही मूलद्रव्याच्या अणुच्या केंद्रकामध्ये त्याचं संपूर्ण वस्तुमान एकवटलेलं असतं, त्याचं केंद्रस्थान जे आहे किंवा केंद्रक आहे ते धन प्रभारित असतं आणि त्याच्या सभोवताली जे इलेक्ट्रॉन असतात ते परिभ्रमण करत असतात असं त्यांनी निष्कर्ष मांडला. त्याच्यानंतर बोर ह्या शास्त्रज्ञांनी त्याच्या पुढची संकल्पना मांडली. त्यांनी असं सांगितलं की कोणत्याही मूलद्रव्याच्या अणुच्या केंद्रकामध्ये धन प्रभार असतोच, त्याचबरोबर त्याचं सर्व वस्तुमान हे त्या केंद्रकामध्येच एकवटलेलं असतं, त्याचबरोबर जे इलेक्ट्रॉन असतात ते त्या केंद्रकाच्या सभोवताली परिभ्रमण करत असतात, परंतु ते फक्त एकाच कक्षेत परिभ्रमण करत नसतात तर विविध कक्षांमध्ये परिभ्रमण करत असतात असा सिद्धांत त्यांनी मांडला. हे सर्व शास्त्रज्ञ आणि आताच आपलं मॉडर्न सायन्स, त्यालाच आपण आधुनिक विज्ञान म्हणतो, यांच्या सर्वांच्या विचारसरणीतून, यांच्या सर्वांच्या अभ्यासातून अशी विचारसरणी पुढे आली किंवा अणुचा असा सिद्धांत पुढे आला किंवा अणुची अशी मूलभूत तत्वे समोर आली जी आता मांडण्यात आली आहेत. मग ती नक्की काय आहेत?
अणूची अंतर्गत रचना म्हणजेच इंटरनल स्ट्रक्चर ऑफ ॲटम हे आपण पाहणार आहोत. म्हणजे अणूमध्ये नक्की कोणते घटक असतात, त्याची अंतर्गत रचना कशी असते ते पहा. हे आपल्याला अणूचे स्ट्रक्चर पाहता येईल. अणूची साधारण अंतर्गत रचना अशा स्वरूपाची असते. अणूच्या मध्यभागी न्यूक्लियस अर्थात केंद्रक असतो आणि अणूच्या केंद्रकामध्ये दोन मुख्य घटक असतात, त्याला आपण प्रोटॉन आणि न्यूट्रॉन असं म्हणतो. आणि त्याच्या सभोवताली हे इलेक्ट्रॉन काय होत असतात तर परिभ्रमण करत असतात. म्हणजे अणूमध्ये मुख्य तीन घटक असतात, प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन हे तीन मुख्य घटक असतात. प्रोटॉन हा धन प्रभारित असतो, त्याला आपण पॉझिटिव्ह चार्ज असं म्हणतो. न्यूट्रॉनवर कुठल्याही प्रकारचा चार्ज नसतो, तो न्यूट्रल असतो, म्हणजेच काय तर उदासीन असतो. तर इलेक्ट्रॉनवर हा निगेटिव्ह चार्ज म्हणजेच ऋण प्रभार असतो. मग ह्या प्रोटॉनवरील धन प्रभार आणि इलेक्ट्रॉनवरील ऋण प्रभार हे विजातीय प्रभार असल्यामुळे हा अणू जो असतो तो विद्युत दृष्ट्या हा उदासीन असतो, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा चार्ज नसतो. विद्युत दृष्ट्या म्हणजे इलेक्ट्रिकली अणू हा न्यूट्रल असतो. त्याचबरोबर अणूच्या प्रोटॉन आणि इलेक्ट्रॉन यांच्यामध्ये आपल्याला मोकळी जागा दिसते, ही पोकळ जागा आहे, त्याच्यामध्ये कुठलेही घटक नसतात. त्याचबरोबर डाल्टन सारख्या शास्त्रज्ञांनी आपल्याला हे सांगितलेलं होतं की अणूचं विभाजन करता येत नाही, ते इंडिव्हिज्युअल असतात. परंतु आताच्या काळात हे सिद्ध झालं आहे की अणूचं हे विभाजन करता येतं, त्याचे प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन हे घटक वेगळे करता येतात. युरेनियम, थोरियम यासारख्या मूलद्रव्याच्या अणूंचं आपण काय केलं आहे, विभाजन केलेलं आहे. न्यूक्लिअर फिशन म्हणतो आपण त्याला, आणि त्याच्यातून आपण अणुऊर्जा निर्मिती केली आहे. याचाच अर्थ अणूचं विभाजन करता येत असतं. मग ह्या जी प्रत्येक मूलद्रव्य आहेत त्या प्रत्येक मूलद्रव्याला विशिष्ट असा अणुक्रमांक आणि अणुवस्तुमानांक असतो. म्हणजेच काय तर ॲटॉमिक नंबर आणि ॲटॉमिक मास नंबर असं आपण म्हणतो त्याला. तो तो कशावरून ठरत असतो तर ह्या अणुमधील प्रोटॉन, न्यूट्रॉन आणि इलेक्ट्रॉन यांच्या संख्येवरून ठरत असतो. मग तो नक्की कसा काढायचा किंवा कसा ठरवला जातो किंवा त्याची मांडणी कशी केली जाते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.